मित्रांनो, आमच्या घरी आता आम्ही आलो. रविवारी सुट्टी होती ना, आलो तर काय दोन बोकड्या, आपले एकच बोकडीला दोन बोकड्या जुळ्या झालेली आहेत. आणि आपण आता पहा, ह्या कनू आहे, कनू आमचा, हे आमचं गडी ही जुळेच आहेत आणि ह्या बोकड्या जुळ्या झाल्या आहे. हे बघा, हा कनू उचलतो दोन्ही येणलं. चल उचल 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 उचल, हे उचल, पाडशी रे, पाडशी पाडशी पाडशी, पडल रे, पडल पडल पडल, ठेव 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 ठेवार पडतील. हा दुसरा आला पहा, हा आमचा किसू आहे आणि हा कनू आहे. हे दोघं जुळे आहेत आणि हे बोकडे जुळ्या झाले. तर बघा, ह्या दोन्ही बोकडच आहेत. हे पहा, हे नाचवत सुटलं. आणि पहा, हे एकदम मस्त आहेत. ना हा पाय कन्या ना आमचा ह्या घर आहे आणि इथं धुनी फुकले, हे धुनीवर रोज बसत आहे. गावातली लोक येऊन बसत आहे, गोष्टी करत आहे. आणि हा पाय कन्या बसला तिथं. बोकडे मग तिथं शकाजवळच जाऊन बसत आहे. हा कनून किसू नाचवतो पाय बोकडे. आता खुर्चीवर जाऊन बसतील ते. हो, या पाय बसली. बघा पहा, एकदम भारी न रे. हा राजाला पाय इकडून, हो या लाजतो न रे. हा मस्त, एकदम भारी मजा आली रे त्यांची. मस्त बोकड्यांचं पाय लाड.